नमो बुद्धाय, जय भीम. मी बुद्धम जाधव, the ग्रेटेस्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे कर्जत येथील कोंढाणे बौद्ध लेणी पाहण्यासाठी. आज आपल्यासोबत आहेत लेणी अभ्यासक सूरज जगताप सर. सूरज जगताप सर आपल्याला कोंढाणे लेणीबद्दल बारकाई सांगणार आहेत, त्याचप्रमाणे या लेणीचा सखोल इतिहास सांगणार आहेत. चला तर मग लेणी अभ्यासक सूरज जगताप सरांसोबत बुद्ध संस्कृती जाणून घेऊया, बुद्ध संस्कृती समजून घेऊया.
ये ऐसे क्यों था, कोई बताएगा? लकड़े का था या फिर ये स्टोन में फिर लकड़े में, ऐसे क्यों था? सिंपल था कि जो खुले मैदान में बनी हुई जो चैत्य गृह थी तो वो मिट्टी से और लकड़े से बनी थी, जिसका डोम साइज सीलिंग था, ठीक है। तो उसको उन्होंने सिर्फ इमिटेट किया है स्टोन में। तो वो इमिटेट करने की जो मतलब टेक्निक थी वो हमें रोम और ग्रीकों से मिली थी। और हम लोगों ने यहाँ पे जो जितने भी पहाड़ है इनमें सब में हम लोगों ने क्या किया, केव्स बनाने स्टार्ट हो गई। सबसे पहले मुंबई में जो केव स्टार्ट हुई वो थी जीवदानी केव। बुद्धिज्म को डेडिकेटेड वो पहली केव है, ठीक है। उसके बाद में ऊपर हम लोग आएंगे पहाड़, मतलब देशावरती आपण जो म्हणतो देश के ऊपर, तो वो सबसे पहले बनी वो थी भाजा केव। उसके बाद में वो टाइम पे एक ही टाइम पे 27 केव बनना चालू हुई थी एट ए टाइम। तो वो कौन सी कौन सी है, तो भाजा केव्स है, फिर कोंडाने है, बेडसे है, है ना, ऐसे बहुत सारी केव्स बनने स्टार्ट हुई थी। और मैं जिसके ऊपर काम कर रहा हूँ, मुझे जिसके लिए जाना जाता है, वो पितलखोरा केव है। औरंगाबादमध्ये कुठली लेणी फेमस आहे? अरे व्हेरी इझी, अजंठा आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. वेरूळ आहे, अजंठा आणि वेरूळ आहे ना, सगळ्यांनाच माहिती आहे. पण ही पितळखोरा कोणालाच माहिती नाही, कारण ती खूप जुनी है, वो बहुत ओल्ड है, तो किसी को पता नहीं पितलखोरा करके केव है, वो बहुत टाइम पहले बनी थी, तो उसके ऊपर मेरा काम है। तर अशा लेण्या बनायला सुरुवात झाली। आता या लेण्या जी बनत होती, हम लोग डेटिंग कैसे पकड़ते हैं? मैंने कैसे कहा आपको कि 2100 साल पुरानी, तो यहाँ पे आप देखेंगे कि यहाँ पे एक टूटा फूटा कोई तो है और उसके बगल में एक इंस्क्रिप्शन है। ऐसे यहाँ पे 3 इंस्क्रिप्शन है। आपने कितने देखे?
यहाँ पे तीन इंस्क्रिप्शन है, ठीक है. उसमें से एक फाइंडिंग हमारी भी थी, दो तो एक ये थी, ये सामने में है, और एक सेकंड वहां पे है. तो ये जो स्टार्टिंग वाला जो नीश है ऐसे, ठीक है, उसमें से जो सीधा ऐसे पिलर्स आए हुए हैं, कॉलम्स, तो वो काउंट करेंगे हम लोग तीसरे पिलर. तो जैसे हम लोगों ने वो काउंट किया, अभी वो काउंट करेंगे. ऊपर वाला जो आर्च दिख रहा है सबको, तीन आर्च है, तीसरा आर्च जो है सेंटर वाला, हम लोग तीसरा आर्च काउंट करेंगे. एक, दो, दूसरे में पत्थर अटका हुआ है, ठीक है, बाद में तीसरा है, तो तीसरे के नीचे बीच में देखेंगे, वैसे ही नीच पे है वो, दिख रहा है, दिख रहा है. तो वो तीसरा मुझे मिला था. तो वो कैसे हम लोगों ने ढूंढा था या उसके ऊपर काम कैसे किया था, उसकी फोटोग्राफ की थी. तो मैं यहाँ से ऊपर गया था, वहां से ऊपर से हम लोग ने रोप डाली थी और वहां से हम लोगों ने नीचे रैपलिंग करके मैं आया था यहाँ पे, और यहाँ पे लटक गया था यहाँ पे, क्योंकि रोप सीधी आती है ना यहाँ से, तो मैं यहाँ लटक गया था. तो वो हम लोगों ने ढूंढा था. ये तीन इंस्क्रिप्शन है, ये मेरा फोटो है वहां का, जो हम लोगों ने इंस्क्रिप्शन ढूंढा था ना, तो ये तीसरा हमें मिला है. और भी चौथा इंस्क्रिप्शन है यहाँ पे, वो मिला नहीं अभी तक. तो ये कैसे पता चलता है हमें कि ये सब है और कहाँ पे है, किसने दिया? ये इसका जो याची जी लिहिण्याची पद्धत है, इसकी जो लिखावट करने की जो स्टाइल है, जिसकी जो फॉर्म है, वो फॉर्म पे से पता चलता है कि कौन सा पीरियड चल रहा है, वो कौन से सेंचुरी में बन रहा है. उसके ऊपर हमें ये सब पता चलता है कि यहाँ पे ऐसे बन रहा था, ये बन रहा था, ये टाइम है, ये पीरियड है, इसके ऊपर चलता है. और दूसरा चीज़ है कि जो लकड़ा है, जो काम किया हुआ है, आर्च है, उसका जो अगर कार्बन डेटिंग हम लोग करेंगे तो कार्बन डेटिंग के भी ऊपर हमें पता चलता है कि ये कौन से टाइम में है. तो ये फर्स्ट सेंचुरी बीसी में बनी केव है, आज से लगभग 2100-2200 साल हो गए उस ये केव को ये बनी हुई है. अभी आप जो देख रहे हैं ये सब बनाया हुआ है, ठीक है. यहाँ पे डैम होने वाला है पीछे, इस बीच में उसका प्रपोजल है, वो कभी भी आ सकता है, इसीलिए यहाँ पे रोड आने जाने का जो काम है वो मतलब लटका हुआ है. ये जब केव स्टार्टिंग में जब दिखी ये 1850 में, तो ऐसी कुछ दिख रही थी, ये ऐसी दिख रही थी, ठीक है. हाँ, इसीलिए मैंने बोला था कि आगे आ जाओ आप, ठीक है. 1850 मध्ये, 1850 मध्ये शास्त्री नावाची एक व्यक्ती होती, त्यांना ही सापडली. आणि नंतर मग इथल्या लोकल लोकांना माहिती होती ती, पण ते जे लोक होते, जे स्कॉलरी वर्ल्ड होता, त्यांना माहिती नव्हतं. तर 1850 मध्ये विष्णू शास्त्री जे होते त्यांना पहिल्यांदा ही समजली, त्यांनी याच्यावर रायटिंग केली. त्याच्यानंतर आपल्याकडे इंग्रज अधिकारी जे होते मिस्टर लॉ, जे की अधिकारी होते, त्यांनी येऊन याच्यावर रिसर्च लिहिलं, फर्स्ट टाइम रिसर्च लिहिलं आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या सगळ्या गोष्टी कळायला लागल्या. आता ही जी लिपी आहे ही फर्स्ट टाइम डिकोड कोणी केली? कारण आपल्याला बऱ्याच सेंचुरी बहुत टाइम तक हमें ये पता नहीं, मतलब हम लोग इसको पढ़ नहीं पा रहे थे. तो जेम्स प्रिंसेप नाम के एक अंग्रेज थे, जो कि जेम्स प्रिंसेप जो है ये आए हुए तो थे हमारे ऊपर राज करने के लिए, मगर ये जब उन्होंने देखा तो वो इसके पीछे ही लग गए और फर्स्ट टाइम 1835 में उन्होंने ये जो है जो इंस्क्रिप्शन है उसको डिकोड किया. फिर तभी हमें पता चला, 1835 के बाद में हमें पता चला कि सम्राट अशोक नाम का कोई आदमी है और ये डोनेट कर रहा है, ये दे रहा है, बार बार दे रहा है, दान कर रहा है. उसने पहली बार जो रिपीटेडली वर्ड आ रहा था इंस्क्रिप्शन में उसका नाम था दान, दानम. तो वो रिपीटेडली दान या दानम पढ़ रहा था, तब उसको पता चला कि कोई तो है ये दान कर रहा है या डोनेट कर रहा है. तो 1835 के बाद में, उसके बाद में तब तक 200 साल सम्राट अशोक किसी को पता नहीं थे. तो 200 साल के बाद में ये सब पता चला. फिर उसके बाद में हम लोग ने ये पता चला कि बुद्धिज्म यहाँ पे एग्जिस्ट कर रहा था. ये कैसे पता चला? श्रीलंका में आज भी अपने अपने यहाँ से लेके गए हुए जो भी कुछ किताबें थी वो वहाँ पे मिली. फिर उसको डिकोड करने के बाद में पता चला कि यहाँ पे बहुत बड़ी एक संस्कृति थी जिसको बुद्धिज्म कहा जाता है, वो थी. बुद्धिज्म ये आज के तारीख में धर्म नहीं है. हम लोग को सबको लगता है कि बुद्धिज्म ये धर्म है, ये धर्म नहीं है, ये प्रैक्टिस करने का चीज है, ठीक है. तो ये सब फिलोसॉफी में जाने के लिए हम लोग के पास में इतना टाइम नहीं है. कुछ चीजें दिखाता हूँ, फिर हम लोग जाएंगे. चैत्यगृह है अपन या इसको दरवाजा था कभी, इसको कभी दरवाजा था जो पूरा इतना बड़ा था. तो बुद्धांना कुठं ज्ञान प्राप्त झालं सगळ्यांना माहितीये. बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं बुद्धगयेला, ठीक आहे. त्याला बुद्धगया आपण म्हणतो, बिहारमध्ये. आणि त्यांना पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान मिळालं, जिसको हम लोग बोधी ट्री कहते हैं. तो बोधी ट्री जो असतो तो कसा असतो? पिंपळाचं पान कसं असतो? तो असा वर जाऊन निमुळता असतो, टोकदार असतो. तर त्यावेळेचा आर्किटेक्ट त्यांनाच डेडिकेटेड केलेलं होतं. तुम्ही जर हे बघितलं ह्याला, तर ह्याला चैत्य गवाक्ष म्हणतो आपण. आणि त्याचा जो वर गेलेला पॉइंट आहे तो टोक आहे, तो सरळ सरळ त्यांनी ज्या बोधिवृक्षाखाली ज्ञान प्राप्त केलं त्याला डेडिकेटेड केलेला हा आर्किटेक्ट आहे किंवा हे स्थापत्य आहे. तर ह्याचा पर्पज काय होता? What was the reason? असंच काय तयार करायचं? ह्याला दरवाजा होता, चैत्य गवाक्ष ह्याला म्हणतो. याच्यातून हवा आणि ऊन सतत यायला पाहिजे म्हणून याची निर्मिती केलेली होती. असा चैत्यगृह आज तुम्हाला कार्ला लेणीवर बघायला मिळेल. ह्याला दरवाजा होता, ही सगळ्यात मोठी वास्तू आहे. ह्याला दरवाजा होता, ह्याला बंद केलं जायचं. आणि बुद्धांचे स्तूप म्हणजे बुद्ध आहे. स्तूपांच्या व्यतिरिक्त बुद्धांना वेगवेगळ्या फॉर्म मध्ये पण पूजलं गेलं होतं. चक्र आहे आपल्याकडे, चक्र, ओके. तर आपण सगळ्यांनी बघितलं असेल की आपल्या तिरंग्यावर पण चक्र आहे.
तर तिरंग्यावर जो चक्र आलाय ना, तो बुद्धिझम कडून घेतलेला आहे. हे कोणी घेतलं? तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे BR Ambedkar. त्या BR आंबेडकरांनी तो संविधानाच्या माध्यमातून तो चक्र दिलाय. चक्र कशाला डेडिकेट आहे माहितीये का? नेचर्स लॉ आहे तो, की तुम्ही काय तो नेचर्स लॉ आहे, तो फिरत असतो. तुम्ही काय एखादी चुकीची गोष्ट केली तर तुम्हाला त्याचे रिटर्न्स मिळणार, म्हणून तो नेचर्स लॉ म्हणून त्याला चक्र आहे. ठीक आहे. तर तो डेडिकेटेड केलेला होता आपल्या BR आंबेडकरांनी, बुद्धिझम मध्ये तो आहे. आणि तो आपला जो देश स्वतंत्र झाला, हमारा जो देश इंडिपेंडेंसी मिली उसके बाद में उन्होंने लिया. हमारा नेशनल एम्बलम क्या है, किसी को पता है? चार सिंह आहे. काय है ना, चार सिंहांचं प्रतीक आहे. ते काय बुद्धिझमची देण आहे. आता तीन सिंह नाही, ते चार सिंह आहेत. ठीक आहे, एका पाठीमागे एक असे चार सिंह असतात. ते देखील बुद्धिझमची देण आहे. तो नॅशनल एम्बलम म्हणून आपण स्वीकारलं, तो आपल्याला संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी दिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, BR आंबेडकरांनी. ठीक आहे. ही फर्स्ट पहिल्यांदा इंट्रोड्यूस कोणी केलं आपल्याला, तर हे सम्राट अशोकांनी इंट्रोड्यूस केलं. आज त्याचे राजमुद्रा म्हणून आपण स्वीकारलेली आहे. ओके, तर हे सगळं दिलं कोणी? सम्राट अशोकांकडून आपण घेतलं आणि आज आपण त्यांच्याकडूनच घेऊन आपण जो इंडिपेंडंट जो देश आहे आपला, त्याचं आपली राजचिन्ह म्हणून स्वीकारलं. याचं मिनिंग आहे. तुम्हाला जर या मिनिंग्स बद्दल माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टी ज्या राहत आहेत ते जर पाहिजे असेल तर माझा पांथस्थ युट्यूब चॅनल आहे, हा जो माझा आहे तो, किंवा तो ग्रेटेस्ट चॅनल आहे, त्याच्यावर तुम्ही गेलात तरी बघायला मिळेल. किंवा माझा मी सोशल मीडियातून, माझं नाव सूरज रतन जगताप आहे, फेसबुक आणि इंस्टाग्रामवरून या सगळ्या गोष्टी मांडत असतो. तर तुम्ही आप लोग जाके वहाँ पे सर्च कर सकते हैं और फिर ये छोटी छोटी चीजें मैंने बताई हुई है तो वो आपको पता चलेगा. तो याच्याकडे आहे ना, याला दरवाजा होता आणि या दरवाजातून आतमध्ये जायचं. डायरेक्टली कोणी पण त्या स्तूपाजवळ जात नव्हतं. तर याला प्रदक्षिणा पथ आहे, त्याला प्रदक्षिणा घालून मग त्याच्यात आतमध्ये जायला लागत होतं. त्याचे फीचर्स आहेत, त्या फीचर्स तुटले, हे पेंटेड होतं सगळं. आज तुम्ही जो दगड बघताय ना, हा जो ऍक्च्युअल कलर आहे, ब्राऊन कलर, ओके, पण ह्याला सगळ्याकडे कलर्ड होतंय. कलर होता ह्याला पुरावा काय? हम लोग को कैसे पता चलता है कि ये कलर था? कोई बताएगा? कोई बताएगा ये कलर था, पूरा पेंटेड था ये सब, कैसे पता चलता है हमें? तो यहाँ पे हम लोग ऊपर में देखेंगे, ये जो आर्च है, ये वाला आर्च, या आप लोग जहाँ पे बैठे हैं यहाँ पे सब व्हाइट व्हाइट दिख रहा है ना, तो ये बेस था, वो जो दिख रहा है स्क्वायर, तो ये सब पेंटिंग थी, फ्लोरल पैटर्न्स थे उसमें. जो फ्लोरल पैटर्न्स थे वो बीच में रेडिश दिख रहा है, तो वो फ्लोरल पैटर्न्स थे, इसमें भी पैटर्न था. ये सब दिख रहा है ना हमें, दिख रहा है ना व्हाइट वाले, या मुझे ही दिख रहा है? नहीं, आप लोग को नहीं दिख रहा है? ये दिख रहा है नहीं, जितना व्हाइट है ना, ये बेस था और उसके ऊपर उन्होंने पेंट बनाए थे. तो वहां पे भी आप देखेंगे कि वहां पे भी पेंट है, जो व्हाइट वाला पैच है ना वो भी पेंटेड है, ये सब पेंटेड थी. हे नंतर भारतीय पुरातत्व त्यांनी ASA जो आहे त्यांनी बनवलं. ॲक्च्युअल जे होते पिलर्स ते ह्याला डोम म्हणतो आपण, अंड म्हणतो, त्याला हार्मिका म्हणतो. ठीक आहे, हा बेस आहे पूर्ण. असा गुळगुळीत होता, असं गुळगुळीत होता पूर्ण, आणि याला ॲक्च्युअल पेंटेड होतं, सगळं नष्ट झालं. इथे पाणी पण पडत होतं. आता हे वर दिसते ना व्हाईट व्हाईट, तर पाणी ड्रिप होत होतं वर, कारण वर पाऊस पडायचा आणि मग इथे जे राहणारे होते ते निघून गेले, त्याचं प्रिझर्वेशन कोण करेल? मग ते सगळं झिरपून झिरपून हे सगळं तुटून गेलं. आणि इकडे भूकंप पण आला होता, त्याच्यामुळे भूकंप आलेला होता म्हणून ते तुटून गेलं. ते तुटलेलं दिसते ना, ते भूकंपामुळे तुटले. हे सगळं वेल कार्व्ड होतं. हा पोर्शन याला मेदी म्हणतात, याला अंड म्हणतात. आणि ते दिसते ना ते कार्विंग, ती अशी पट्टी, तिला वेदिका पट्टी म्हणतो. तिकडून तिकडून उधर से आजा ना भाई, ह्याला वेदिका पट्टी म्हणतो. आणि त्याला वरती छत्रावली असते, वुडन छत्रावली. तुम्ही ती छत्रावली आजही बघाल कार्ला लेणीवर, तिकडे बघायला मिळतं तुम्हाला.
ही पण लाकडी आहे ना, 2000 वर्षापूर्वी.
हा लाकडी आहे. अहो त्या सांचीला जातो ना, तिथे दगडी भेटली, दगडी छत्रावली भारी.
हा.
मॉन्क रहते थे यहाँ पे, वो कभी भी यहाँ से गए, वो जाने के लिए उनके लिए रास्ता यहाँ से था, ये रास्ता था उनका यहाँ से. ये जो केव थी यहाँ से चलते थे उन लोग. तो अभी यहाँ पे डोर था, वो अभी जो बुद्धम खड़े हैं तो वो एग्जैक्ट दरवाजा था वहां पे. मैं ऊपर जाके बताता हूँ, आप लोग आ जाइए. बरं, कोंडाणे लेणीवर जेव्हा आपण येतो ना, तर कोंडाणे लेणीवरती हा एक खास करून आपल्याला स्तूप दिसतो. तर हा जो स्तूप आहे, तर हा त्या स्तूपाचं प्रतीक आहे. तो जो तिकडे स्तूप होता त्या स्तूपाचं प्रतीक आहे. आज पूर्ण तो तिकडचा आतमधला स्तूप तुटलेला आहे, पण त्यांनी इथे सुद्धा स्तूप बनवलाय या निशमध्ये. तर तो स्तूप कसा होता, तर याला बेस म्हणतो आपण, याला मेदी म्हणतो. म्हणजे बुद्धिस्ट आर्किटेक्ट मध्ये याला मेदी म्हणतात, याला वेदिका पट्टी म्हणतात, याला अंड म्हणतात. आणि वर जे स्क्वेअर आहे त्याला हर्मिकेची पेटी म्हणतात. वर जे दिसते पिरामिडल शेप मध्ये खाली उतरणारा ते वेदिका पट्टी, ती हार्मिका आहे. आणि वर जे दिसतं ते दांड आहे. तर त्याच्यामध्ये बुद्धा किंवा बुद्धांचे जे महत्वाचे जे मॉन्क्स होते त्यांचे जे रिलिक्स होते, त्यांचे जे बॉडी पार्ट्स होते ते त्याच्यात डिपॉझिट केले जायचे आणि त्याला वर्शिप केलं जायचं. म्हणून कधी काळी ह्याच्यात पण डिपॉझिट केलेलं होतं. कोणता तो मोठा Stupa आहे त्याच्यामध्ये, म्हणून आपण त्याच्यामध्ये शूज घालून जात नाही, तर त्याचा रिझन ते होतं. तर हा जो Stupa होता हा क्लिअर कट त्याचं इमिटेशन आहे, तो मोठावाला Stupa आहे त्याचा, ठीक आहे. आणि हा कधी काळी हा पूर्ण पोर्शन पेंटेड होता. पेंटिंगचे रिमेन्स जे आहेत ते वर दिसत आहेत तुम्हाला, ते फ्लोरा आणि फोना होते याच्यामध्ये, तर ते दिसतंय, फ्लोरल पॅटर्न दिसतात आता, पण राऊंड शेप दिसतंय, इकडे राऊंड शेप दिसतंय, है ना. तर जनरली कार्पेट तुम्ही समजू शकता कार्पेट कसं असतं, तसंच ते होतं. हे ऑलरेडी पेंटेड होतं आणि इथे जे रिसाइड करणारे जे मॉन्क्स होते ते निघून गेले, म्हणून हे सगळं गळायला लागलं, म्हणून हे सगळं पेंटिंग पडलं. तर ते व्हाईट व्हाईट दिसतं ना, नाही ते व्हाईट व्हाईट दिसतंय, तो सगळा पाणी झिरपलेला आहे आणि ते निघून गेलं. आणि ह्याला दरवाजा हा इथून होता, हा दरवाजा होता इथे, आणि या दरवाजाचं फ्रेम, डोर फ्रेम इथे होती, इथून एंट्री होती. हा जो आहे ना, ही इथून एंट्री होती.
इथे पहिल्या शिड्या होत्या.
हा, हे स्टेअर्स ते यहाँ पे. हा, हे तुटलं पूर्ण, हे सगळं तुटलं. इथून पायऱ्या होत्या वर यायला. तुमच्या घरात असं कुठून, मुझे एक बताइए, आपके घर में कोई कोने में से जाएगा कि आप अच्छी तरह से बनाओगे ना, तो ये अच्छी तरह से ही था, तो ये कोने में से कोई नहीं आता है, तो ये अभी बनाया हुआ है ऐसे. तो हमें आर्किटेक्ट हम लोग कैसे पता चलता है, तो ये ओपनिंग दिख रही है ना हमें, ये बड़ी वाली ओपनिंग है, ये छोटी वाली ओपनिंग है. यहाँ पे विंडो थी उनकी, और यहाँ पे ये बड़े वाला डोर था, और ये पोर्च था. आपण ओसरी म्हणतो किंवा काय म्हणतो, ओटी म्हणतो, तर ती होती इथे एवढी मोठी, इथपर्यंत होती ती ओटी. कुठपर्यंत होती? इथपर्यंत होती, इथपर्यंत होती. कारण की इथे दिसतंय आपल्याला हे शार्प आहे, है ना, हा पोर्शन होता आणि तिथून एंट्री होती. तर तुम्ही बघितलं असेल की एक चौकोन आहे एवढा मोठा, आणि त्याच्या साईड वॉल्स मध्ये स्वतः आहे. तर इथे ते गॅदर व्हायचे आणि हे इमिटेट केलेलं आहे. यांना काही गरज नव्हती की असं करायला पाहिजे अशी काही गरज नव्हती, पण त्यांनी इमिटेट केलंय फक्त. जे वुडन मध्ये होतं किंवा ब्रिक वर्क मध्ये जे Vihar होती त्यांना फक्त त्यांनी इमिट केलंय याच्यामध्ये. तर तुम्ही जर बघितलं तर इथे एकही खांब नाही आहे, दिसतंय. हा नंतर आणून बसवलेला आहे आता पुरातत्व खात्याने, तर हा नंतर आणून ठेवलेला आहे, काम नाही केलं, पण आजही लेणी व्यवस्थित आहे. त्याचा सपोर्ट जो आहे तो तुटलेला आहे, त्यांना गरज नसताना त्यांनी रिप्लिका केलेली आहे फक्त, म्हणजे इमिटेट केलेलं आहे. जे वुडवर्क होतं, वुडमध्ये ज्या Vihar होती त्यांनाच त्यांनी याच्यात रिप्लिकेट केलं. ठीक आहे. तर इथे किती होते कॉलम्स? तुम्ही कॉलम्स काउंट करू शकता, सांगा किती आहेत?
1, 2, 3, 4 आणि 4च होता. ओके, आणि रो किती होत्या? 1, 2, 3. इथे मध्ये नव्हतं, तो इथे एक कॉलम होता आणि एक इथे कॉलम होता, इथे एक कॉलम होता आणि इथे एक कॉलम होता, इथे एक कॉलम होता आणि तिथे एक कॉलम होता. मध्ये ओपन होतं, फक्त इथेच कॉलम होते या बाजूला. हे कसं कळतं? मला कसं कळलं? कारण तुटलेले जे आहेत त्याच्यावरून कळतं की काय होतं. ठीक आहे, हे इथे गॅदर पण व्हायचे आणि इथे राहायचे सुद्धा. आता राहण्यासाठीची त्यांची जागा होती, ह्याला आपण काय म्हणतो? सेल म्हणतो, खोली म्हणतो ना, सेल आहे ही. तर प्रत्येक मॉन्कला इंडिपेंडेंट एक सेल होती. का? तर त्याला मेडिटेट करायला लागायचं. तुम्ही जर गप्प राहिला तर कोणाचाच आवाज येणार नाही, है ना. त्याच्यासाठी आयडियल प्लेस होती ही. आणि यांना प्रत्येकाला एक झोपायला रूम होती आणि याला डोर होता, दरवाजा होता. आता याला दरवाजा होता हे कसं आपण सांगू शकतो? या मोठ्या वास्तूला सुद्धा एंट्री करायला मोठी वास्तू होती, त्याच्यामुळे ओपनिंग पण किती असते? मोठी असते, है ना. दरवाजा किती असतो? तो मोठा असतो. तो दरवाजा तिथे होता, ह्याला पण दरवाजा होता. हे कसं कळतं आपल्याला? प्रत्येक मॉन्कला राहायला एक इंडिपेंडेंट खोली होती, ठीक आहे, आणि ते राहायचे. आतमध्ये आल्यानंतर ह्याला दरवाजा बंद केला जायचा. आता हा लाकडी दरवाजा होता, ह्याला दरवाजा होता, ह्याला पुरावे काय आहेत? तर इथे ते दिसते लाकडी निश आहे, तर याच्यात दरवाजाची फ्रेम लावून एक सिंगल दरवाजा असायचा, तो या साईडला उघडायचा आणि ते ह्याच्यात राहायचे. ओके, आणि ते दिवसभर मेडिटेट करायचे आणि झोपायचे कशावर? तर त्यांना एक इथे बेंच आहे, याच्यामध्ये बेंच आहे, तुम्ही नंतर बघू शकता, त्याच्यात बेंच आहे. प्रत्येक मॉन्कला, जे सिनियर मॉन्क आहेत त्यांना एक बेंच असायचा, ते लोक झोपायचे. सगळ्या मॉन्कला नव्हतं, जे सिनियर मॉन्क्स असतात त्यांनाच होतं. आणि जे सिनियर मॉन्क्स आहेत ते कंटिन्युअसली इथे राहायचे. जे एजमध्ये असतील, चांगले वयाने चांगले असतील तर ते दुसऱ्या जागेवर जायचे, पण खूप वय झाले 50-60 वर्ष तर ते एकाच जागेवर राहायचे. त्यांच्यासाठीच्या ह्या सेल्स होत्या. असे सेल्स खूप आहेत. इथे लेण्या किती आहेत टोटल? तर या लेण्या केव कॉम्प्लेक्स 16 होत्या लेण्या आहेत, म्हणजे ही एक, ती दोन, अशा 16 होत्या. आज आपल्याला खूप कमी माहिती आहे. ठीक आहे, तर अशा सेल्स होत्या. या खराब का झाल्या किंवा ह्या नष्ट का झाल्या, त्याचं कारण असं आहे, तुम्ही जर नीट बघितलं तर पाणी दगडाला वीक करतो. इथे पण पाणी वाईट वाईट दिसते ना, हे इथे पावसाळ्यात आलं ना हे सगळं गळतं. तुम्ही पावसाळ्यात कधीतरी या तर हे सगळं गळतं आणि तो दगडाला वीक करतो. त्याच्यामुळे हा जो दगड आहे हा जास्त वेळ टिकू शकला नाही. आता ह्याला झालेत इतके वर्ष की जवळपास 2100 वर्ष झालेत आणि जवळपास 501 वर्ष इथे कोणी राहत नाही.
मोस्ट प्रॉबेबली 500 ते 600 वर्ष इथे कोणी राहत नाही. त्याच्यामुळे काय झालं की ह्याची जी डागडुजी आहे किंवा ह्याला देखरेख पाहिजे आहे ती होत नसल्या कारणाने ह्याची दुरावस्था झालेली आहे. आणि आपण यंग जनरेशन, आपण नाही सॉरी तुम्ही, <laughs> तर तुम्हाला ह्याची माहितीच नाही, म्हणून सरांनी सांगितलं की तुमच्यापर्यंत हे पोहोचलं पाहिजे आहे. म्हणून सरांनी मला बोलवलं. मला दुसरी वेळ होती सरांनी बोलवलेलं, पण मग मला आत्ता पण माझी रूट कॅनलची ट्रीटमेंट चालू आहे, म्हणजे दाढ दुखते, मी गोळ्या खाऊन आलो, म्हणून मग मी बोलतोय. तर या काही गोष्टी आहेत ह्या तुमच्यापर्यंत गेल्या पाहिजेत आहे. तुम्हाला तेव्हाच कळेल जेव्हा मी सांगेन. हे रिलिजियस प्लेस आहे हे तुम्हाला माहितीच नाही आत्तापर्यंत, म्हणून तुम्ही इथे साऊंड बिऊंड वाजवलं, बरोबर ना? कोणी मुलांनी आणले साऊंड, तर आपलं काम बनतं ॲज अ इंडियन म्हणून आपण आपला हेरिटेज सांभाळलं पाहिजे. ही जबाबदारी दुसऱ्या देशांची नाही आहे, ती आपली आहे. We have the biggest heritage in our country, so we have to preserve it. आपल्याला ते सांभाळलं पाहिजे. आपण जर नाही सांभाळलं तर कोण सांभाळणार आहे? आज आपल्याला माहिती आहे आपण नदीला काय समजतो तर देवी मानतो, माता मानतो, आणि किती कचरा करतो, प्रचंड कचरा करतो. आपण खातो, रॅपर्स खातो, पाण्याच्या बॉटल, आणि टाकून कुठे देतो, इकडेच टाकतो. त्याच्यामुळे मी तुम्हाला पहिल्यांदा, तुम्हाला थोडं स्ट्रिक्ट वाटलं असेल, अरे यार ये भी बोल रहा है यहाँ पे डालो मत, अरे ये नहीं डालना चाहिए, वो नहीं डालना पाहिजे, आवाज नाही केला पाहिजे. त्याचं रिझनच आहे काय, हेरिटेज आहे. कुठलं पण हेरिटेज, not only Buddhism. तुम्ही कुठल्या मंदिरावर जाल तर तिथे काही लिहिलं नाही पाहिजे आहे, तिथली सायलन्स आपण सांभाळली पाहिजे आहे, तिथलं प्राईड आपण सांभाळलं पाहिजे, कारण आपलीच आहे या वास्तू. आपण नाही सांभाळलं तर कोण सांभाळणार आहे, है ना? तर तुमची ती जबाबदारी आहे, तुम्ही पुढल्या पिढीची जबाबदारी आहे की तुम्ही ते सगळं सांभाळलं पाहिजे.